सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत स्वामी सेवेचे फायदे काय. का तर लोक फायदे असल्याशिवाय कुठलीच गोष्ट करत नाहीत. अगदी देवाची सेवासुद्धा करत नाहीत की ह्या सेवेतून मला काय भेटेल, मग मी का करू, ह्याच्यासाठी सगळे करत असतात. आणि ते माणसांचा स्वभावच आहे, त्याच्यात काय मी म्हणत नाही आहे की वाईट आहे. हा आपल्याला पण सुख, समृद्धी, शांती, आनंद पाहिजे असतो, म्हणूनच आपण देवाची सेवा करतो. हे परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वामी सेवेचे काय फायदे आहेत, स्वामींमुळं आपल्याला आपल्या जीवनात काय बदल घडतात. हा त्रास होतो, पण त्या त्रासातून आपल्याला मार्ग स्वामी सेवेमुळे मिळतो. जरी समजा तुमचे काही प्रॉब्लेम असेल, हा ते प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावे लागतील. फेस केल्याशिवाय ते प्रॉब्लेममधून सुटका तुमची होऊ शकत नाही. पण स्वामी तुमच्या ना मनाला आधार देतात, तुमच्यात आत्मविश्वास निर्माण होतो की हा मी ह्या संकटातूनही बाहेर पडत, मला काहीतरी मार्ग दाखवण. आणि हा विश्वास खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा तुम्ही विश्वासाने कुठल्याही गोष्टीला सामोरे जाताना तेव्हा ती गोष्ट होते म्हणजे होतेच, हे 101% खरी आहे. फक्त तुमच्यात विश्वास पाहिजे आणि तो विश्वास द्यायचं काम स्वामी महाराज करतात. तुम्ही नुसतं तारक मंत्र जरी म्हटलं ना, निशंक हो म्हणा म्हटलं, पहिलं वाक्य जरी तुम्ही बोललात ना तरी तुमचं मन तिथंच निशंक होतं. आणि जरी समजा तुम्हाला एखाद्या संकटातून तुमची एखादी इच्छा जरी पूर्ण नाही झाली तरी तुम्हाला त्या गोष्टीचा जास्त त्रास होत नाही. हा ठीक आहे, जाऊ दे, ह्याच्यापेक्षाही स्वामींनी माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं लिहिलेलं असेल, त्यामुळं माझ्याकडून ही गोष्ट काढून घेतली. म्हणजे ह्या स्वामी सेवेचा हा फायदा होतो तुमच्या आयुष्यामध्ये की समजा तुमची एखादं स्वप्न असेल की माझ्या मुलाला चांगले मार्क्स भेटू देत, सगळ्यांचंच असतं, सगळ्या पालकांचं, पण पडतीलही, काही मुलांना पडतील, काहींना नाही पडणार. पण समजा जरी नाही पडले तरी तुम्हाला एवढा त्रास होणार नाही की जे तुम्ही नॉर्मल असल्यावर होईल. स्वामींच्या सेवेत जर असाल, स्वामींवर विश्वास असेल तर तुम्हाला वाटेल हा जाऊ दे, कमी पडलेत ना, ठीक आहे, ह्याच्यातूनही स्वामी माझ्यासाठी काहीतरी त्यांनी छान योजला असेल, त्यामुळं मला आता सध्या त्यांनी थोडंसं मागं खेचले, पण नक्कीच स्वामी माझ्यासाठी काहीतरी चांगलं करतील. आणि हा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. हा विश्वास तुम्हाला स्वामी सेवेतून भेटतो. त्यामुळं स्वामी सेवेचे खूप असे फायदे आहेत की जे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप उपयोगी पडतात. तुम्हाला नुसतं श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी तुम्हाला शांती भेटते. आणि आयुष्यात सांगू का, सगळ्या गोष्टींची गरज आहे, अक्षरशः पैशाची गरज आहे, घराची, गाडीची, सगळ्या गोष्टींची गरज आहे, पण तुमच्या मनाची शांती ही खूप महत्त्वाची, ती असणं खूप गरजेचं आहे. तेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेऊ शकता. काही काही श्रीमंत लोकांकडे सगळ्या गोष्टी आहेत, अक्षरशः गाडी, बंगला, पैसा भरपूर सगळे, पण तरीही ते लोक सुखी नाही आहेत. त्यांना संध्याकाळी झोपताना झोपीच्या गोळ्या घ्याव्या लागतात. का? का तर त्यांच्या मनशांती नाही आहे, किंवा त्यांचं असं हा ठीक आहे आता जाऊ दे, माझं कोणतरी बघणार आहे, असं कोणच नाही. त्यामुळं ते सुखी नाही आहेत किंवा मग त्यांना टेन्शन, BP, सगळे शुगर बिगर चालू आहे. तसे नॉर्मल माणसं असतात जे मिडल क्लास आहेत, मध्यमवर्गीय आहेत, तर त्या लोकांना असा काही त्रास नसतो. हा ठीक आहे, जाऊ दे, आत्ता सध्या तर माझी परिस्थिती नाजूक आहे, पण इथून पुढं नक्कीच माझं भविष्यात चांगलं काहीतरी असणार आहे, त्यामुळं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. असं म्हणजे ते स्वतःची स्वतःलाच माणसं पण सांगतात की स्वामी आहेत, स्वामींनी नक्कीच माझ्यासाठी काहीतरी चांगली योजना केलेली असेल. मग ही असते स्वामी सेवेचा फायदा की आपण कितीही दुःखात असलं ना तरी आपल्या मनाला एक उभारी भेटते की हा कोणी नसू देत माझ्याबरोबर, पण माझे स्वामी नक्कीच माझ्या पाठीशी आहेत, त्यांना माझं दुःख माहिती आहे, त्यांनी जेवढं मला दुःख दिलं आहे त्याच्या कितीतरी पटीने ते माझ्यासाठी पुढच्या आयुष्यात सुख घेऊन उभा राहिलेले आहेत. त्यामुळं टेन्शन येत नाही आणि माणूस ना कुठल्याही परिस्थितीत आनंदी राहतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मला पण खूप प्रॉब्लेम आहेत, खूप अडचणी आहेत, पण मी फेस करते आणि मला वाटतो थोडासा त्रास, एक दिवस 4 तास वगैरे वाटतो त्रास त्या गोष्टीचा, कुठल्याही पण अडचणीचा. नंतर नाही, मी नॉर्मल असते. मला वाटतं हा ठीक आहे, जाऊ दे, ह्याच्यातूनही काहीतरी मार्ग काढतील स्वामी, बसलेत ना ते कशासाठी आहेत, मग जाऊ दे, फक्त आपण त्यांचं नामस्मरण करायचं, बाकी सगळं मी त्यांच्यावर सोडलेलं आहे. त्यामुळे मी ना खुश आहे ह्या परिस्थितीत खुश, समाधी, आनंदी राहणं खूप महत्त्वाचं आहे. तरी सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांना ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांना सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.